नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे यूट्यूब चॅनलवरती. Indian post GDS bharti 2026 आलेली आहे आणि टोटल 28,000 जागा आहे. यामध्ये तुम्हाला फक्त 10वी पास असणं गरजेचं आहे, कुठलंही ग्रॅज्युएशन वगैरे यामध्ये लागणार नाही आहे. तर या जाहिरातीबद्दल विस्तृत माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या नवनवीन जाहिराती तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मित्रांनो, ही आहे विस्तृत जाहिरात. यामध्ये बघू शकता, नोटिफिकेशन 28 जानेवारी 2026चं हे नोटिफिकेशन आहे. यामध्ये जानेवारी 26मध्ये ग्रामीण डाक सेवक भरती शेड्यूल करण्यात आलेली आहे असं दिलेलं आहे. त्याच पद्धतीनं खाली जर तुम्ही याल तर रजिस्ट्रेशन ऑनलाईन ॲप्लिकेशन याबद्दल दिलं आहे की मल्टिपल किंवा डुप्लिकेट रजिस्ट्रेशन तुम्ही जर कराल तर ते स्ट्रिक्टली प्रोहिबिटेड आहे, तुम्ही करू शकणार नाही. कुठलं एकदाच तुम्हाला अर्ज करायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला 5 डिस्ट्रिक्ट निवडता येतात, त्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार, तुमच्या पर्सेंटेजनुसार तुम्ही निवडू शकता. तर फक्त एकच अर्ज करायचा आहे आणि एका अर्जामध्ये तुम्ही मल्टिपल डिस्ट्रिक्ट किंवा झोन म्हणा ते सिलेक्ट करू शकाल. तर इथे शेड्यूल दिलेलं आहे. ऑनलाईन वन टाईम रजिस्ट्रेशन तुमचं 31 जानेवारी 2026 ते 14 फेब्रुवारी 2026पर्यंत असणार आहे. आणि ऑनलाईन ॲप्लिकेशनची जी फी आहे ती पण पे करण्याची जी तारीख आहे ते 2 फेब्रुवारी 2026 ते 16 फेब्रुवारी 2026पर्यंत असणार आहे. त्यानंतर करेक्शन इन रजिस्ट्रेशन किंवा ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये तुम्हाला जर काही करेक्शन करायचं असेल तर त्यासाठी 18/2/2026 ते 19/2/2026पर्यंत तुम्ही करू शकता, 5 वाजेपर्यंत. त्यानंतर इथं महत्त्वाचा मुद्दा आहे service condition and brief job profile and residency or accommodation. तर या जॉबबद्दल डिस्क्रिप्शन इथं दिलेलं आहे. ही जॉब नेमकी काय आहे, कशा पद्धतीची आहे, ही सगळी माहिती या जाहिरातीमध्ये दिलेली आहे. हे जाहिरात मी माझ्या टेलिग्राम चॅनलवरती अपलोड करतो. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, तिथेही तुम्ही विस्तृतपणे वाचू शकता. इथंच डायरेक्टली लिहिलं आहे की GDS are not regular employee of the department or central government and their emoluments, allowance and other entitlement are not at par with the central government employees. Central government एम्प्लॉईजनुसार यांना ट्रीट केलं जाणार नाही सध्या तरी. परंतु नंतर तुम्ही यामध्ये प्रमोशन वगैरे घेऊन तुम्ही पोस्टमन, MTSचं प्रमोशन घेऊन तुम्ही यामध्ये पुढे जाऊ शकता, याबद्दल काही वाद नाही. याच्यामध्ये ब्रीफ कॅटेगरी दिली आहे, दोन कोणकुठल्या असणार आहेत. तर ब्रांच पोस्टमास्टर BPM ज्याला म्हणतो त्या पदाची यामध्ये तुम्हाला त्या पदासाठी तुमची निवड केल्या जाईल. आणि दुसरं म्हणजे ABPM म्हणजे असिस्टंट ब्रांच पोस्ट मास्टर, हे दोन पदं असतात आणि एक तिसरं असतं डाकसेवक. तर यांचं काय काम असते, काय नाही, या जाहिरातीमध्ये दिलेलं आहे. मी प्रत्येक याचं व्हिडिओ माहिती द्यायला गेलो तर व्हिडिओ खूप लांबलचक बनेल, त्यामुळे तुम्ही हे वाचून क्लिअर करू शकता. त्यानंतर तुम्हाला किती पेमेंट वगैरे मिळेल त्यामध्ये हे इथं दिलेलं आहे. कॅटेगरी इथे बघा, BPMला 12,000 ते 29,380पर्यंत त्यांचं वेतन जाईल आणि ABPMला 10,000 ते 24,470 इतकं वेतन जाईल. यामध्ये इलिजिबिलिटी क्रायटेरिया बघा, मिनिमम एज 18 वर्ष पाहिजे आणि मॅक्सिमम एज 40 वर्ष पाहिजे. म्हणजे लगेच जर 10वी पास झाला असेल आणि तुमचं वय 16 वगैरे असेल तर तुम्ही यासाठी पात्र ठरणार नाही. ॲटलिस्ट 18 वर्ष कंप्लीट असणे गरजेचं आहे. त्यानंतर SC ST कास्टसाठी तुम्हाला एज रिलॅक्सेशन इथे दिलेलं आहे, OBCसाठी पण दिलेलं आहे, इकॉनॉमिकल वीकर सेक्शनसाठी नो रिलॅक्सेशन आहे, जे फिजिकली हँडिकॅप आहे त्यांच्यासाठी पण इथे एज रिलॅक्सेशन दिलेलं आहे. एज्युकेशनल क्वालिफिकेशन जर तुम्ही बघाल तर फक्त 10वी पास जर असाल तुम्ही तर तुम्ही यासाठी इलिजिबल आहात आणि जर 12वी ग्रॅज्युएशन आहे तरी तुम्ही यासाठी फॉर्म भरू शकता. परंतु तुमचे पर्सेंटेज खूप चांगले पाहिजे मित्रांनो, तेव्हा यामध्ये तुमचं डायरेक्ट सिलेक्शन होतं, कारण की यामध्ये परीक्षा नसणार आहे. त्यानंतर इतर क्वालिफिकेशन काय लागणार आहे ते पण आपण यामध्ये बघूया. तर अदर क्वालिफिकेशनमध्ये तुम्हाला कॉम्प्युटरचं ज्ञान असणं आवश्यक आहे, तुम्हाला सायकलचं ज्ञान असणं आवश्यक आहे, सायकल चालवता आली पाहिजे आणि ॲडिक्वेट मीन्स ऑफ लाईव्हलीहूड यामध्ये दिलेलं आहे. रिझर्वेशनचं रूल इथे दिलेला आहे की SC, ST, OBC, PWD, EWSचं reservation दिल्या जाईल. त्यामध्ये तुम्हाला सर्टिफिकेट लागणार आहे प्रत्येक तुमचं कास्ट सर्टिफिकेटनुसार. त्यानंतर अप्लाय कसं करायचं यासाठी इथे माहिती दिलेली आहे. यामध्ये एक वेबसाईट दिली आहे indiapost.gov.in किंवा GDS online engagement dot यावरती तुम्ही व्हिजिट करा, तिथे तुम्ही ऑनलाईन अप्लाय करू शकता. सिलेक्शन क्रायटेरियामध्ये बघा, the merit list will be prepared on the basis of marks obtained or conversion of grade or point to marks in secondary school examination of 10th standard of recognized board aggregated to percentage to the accuracy of 4 decimal. तर 10वीच्या मार्कांवर पर्सेंटेजवर तुमचं मेरिट लिस्ट काढण्यात येईल आणि त्यानुसार तुम्हाला तुमचं सिलेक्शन मिळेल. कुणाचा रिझल्ट जर पॉईंट डेसिमलमध्ये असेल म्हणजे ग्रेड पॉईंटमध्ये असतात तर मल्टिप्लिकेशन फॅक्टर इथं दिलेला आहे, जेणेकरून त्यांचं पर्सेंटेज कॅल्क्युलेट करता येईल.
सिलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला कुठकुठली डॉक्युमेंट लागणार आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी, ते यामध्ये दिलेलं आहे. तुमचं 10वीचं मार्कशीट लागेल, आयडेंटिटी प्रूफ लागेल, कास्ट सर्टिफिकेट लागेल. जर तुम्ही विकलांगमध्ये असाल तर PWBDचं सर्टिफिकेट लागेल, EWS certificate लागेल जर तुम्ही EWSमधून फॉर्म भरला असेल तर, आणि ट्रान्सजेंडर सर्टिफिकेट लागेल जर ट्रान्सजेंडर असाल तर. डेट ऑफ बर्थ प्रूफ पण लागेल. Medical certificate issue by medical officer of any government hospital, तर गव्हर्मेंट हॉस्पिटलचंच मेडिकल सर्टिफिकेट लागेल, हे कंपल्सरी आहे. ट्रायबल लोकल डायरेक्टरचं किंवा language in case of engagement in the state of Arunachal Pradesh, हे अरुणाचल प्रदेश आणि सिक्कीमसाठी वेगळं सर्टिफिकेट तुम्हाला द्यावं लागणार आहे. त्यानंतर यामध्ये final selection shortlist application will be subject to physical verification आणि ओरिजिनल डॉक्युमेंटसोबत तुम्हाला व्हिजिट करावं लागेल तुमच्या तुमच्या डिव्हिजनमध्ये. या परीक्षेसाठी एक्झाम फी किती असणार आहे यामध्ये दिलेलं आहे. तर 100 रुपये जनरल कॅटेगरीसाठी एक्झाम फी असणार आहे आणि SC ST applicant आणि PWBD आणि ट्रान्स वुमन ॲप्लिकंटसाठी पेमेंट फी नसणार आहे, एक्झेम्प्शन आहे. आणि एकदा पे केलेली फी ही परत केल्या जाणार नाही, याची कृपया तुम्ही नोंद घ्या. तुम्हाला लोकल लँग्वेज येणं फार गरजेचं आहे. आता तुम्ही जर यामध्ये बघितलं तर महाराष्ट्रासाठी मराठी लँग्वेज येणं खूप गरजेचं आहे आणि गोव्यासाठी कोकणी और मराठी या दोनपैकी एक लँग्वेज तुम्हाला आलीच पाहिजे. तर अशा पद्धतीची ही विस्तृत जाहिरात होती. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना पण ह्या फॉर्मबद्दल कळेल. धन्यवाद.